एक स्त्री राकेशची ओळख करून देताना नातेसंबंधावर प्रश्न विचारला तर पहिलेच पॉइंट नमूद करून घ्यायचा. एक स्त्री, स्त्री लिहून ठेवायचा. एक स्त्री राकेशची ओळख करून देताना, राकेश पहिले लिहून ठेवायचं. राकेशची ओळख करून देताना एक स्त्री म्हणाली काय? एक स्त्री ओळख करून देताना स्वतःच्या पतीला म्हणाली. कोणाला म्हणाली? स्वतःचे पती. पती म्हटल्यावर क्रॉस मारायचा. या ठिकाणी पती लिहिलं. काय सांगते पतीला? म्हणाली की याच्या भावाचे, कोणाच्या? राकेश. राकेश ओळख करून देताना स्त्री म्हणाली पतीला की याच्या भावाचे, म्हणजे याला भाऊ आहे, ओके, याला भाऊ आहे, याच्या भावाचे वडील, याला याच्या भावाचे वडील, वडील वरती असते, बरोबर आहे, म्हणजे ऑब्व्हियसली या दोघांचा राकेश आणि याचा भाऊ यांचे वडील आहे, यांच्या भावाचे वडील माझ्या आजोबाच्या, कोणाच्या? माझ्या, माझे पती म्हणजे स्त्री, माझ्या आजोबाच्या, माझे आजोबा म्हणजे पहिले मला वडील असेल ना, वडील माझ्या आजोबाच्या, ओके, माझ्या आजोबाच्या, आजोबाच्या एकुलता एक मुलगा आहे. कोण? राकेशचे भाऊ, भावाचे वडील, माझ्या आजोबाचे एकुलता एक मुलगा, म्हणजे हा एकुलता एक मुलगा आहे, बरोबर आहे. याचा अर्थ स्त्री त्याचीच बहीण आहे, याचीच बहीण आहे आणि त्याचे आजोबा, ओके डन. तर प्रश्न काय विचारलं तर त्या स्त्रीचे राकेशशी नाते काय, या स्त्रीचे या राकेशशी नाते काय. प्रश्न विचारलाय की स्त्रीचे राकेशशी नाते काय. पहिलाच ऑप्शन राहते भाऊ, पण भाऊ नाही आहे, चुकीचं आहे. स्त्री राकेशशी कोण लागते? स्त्री कोण लागते? तर बहीण लागते. तर उत्तर काय होता? तर बहीण उत्तर पाहिजे होता. संपला कार्यक्रम.